नमस्कार मित्रांनो, काल राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी अतिशय दुर्दैवी विधान केलं. म्हणजे ह्या लोकांच्या जे मनामध्ये आहे ते यांच्या बोलण्यातून सहज ओठावर येत असतं. पाठीमागच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत माणिकराव कोकाटे असतील, यांनी अतिशय घाणेरडं विधान केलं. त्यानंतर आता हे बाबासाहेब पाटील आहेत, ह्यांनी अतिशय घाणेरडं विधान केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना मदत करणं तर बाजूला राहिलं, शेतकऱ्यांचे अश्रू पुसणं बाजूला राहिलं, ते करण्याच्या ऐवजी ही मंडळी शेतकऱ्यांना हिनवत आहेत, शेतकऱ्यांना दूषणं देत आहेत. अरे तुम्ही लोकांनी जर वारंवार बाहेरच्या देशातून आयात शुल्क माफ करून शेतमाल आयात जर केला नाही आणि वारंवार निर्यात बंदी लादली नाही किंवा निर्यात शुल्क अतिरिक्त लावलं नाही, इथल्या शेतकऱ्यांना पिकवलेल्या मालाला योग्य बाजारभाव जर मिळाला तर इथला शेतकरी वारंवार कर्जमाफीची अपेक्षा करणार नाही. आमचं लुटून, आमच्या हक्काचं लुटून तुम्ही आमच्या शेतमालाचे बाजारभाव पाडणार, तुमचं केंद्र सरकार वारंवार निर्यातीवर निर्बंध लादणार आणि आयात मात्र तेल असेल, डाळी असतील, बियाणं असेल ही प्रचंड प्रमाणात करणार आणि खतावरच्या सबसिडी अगदी त्यांनी कमी करत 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 अगदी नगण्य केलेली आहे. म्हणजे जवळपास सबसिडी आज खतावरती संपुष्टात आणलेली आहे आणि वरून त्यावर जी एस टीसुद्धा लावलेला आहे. म्हणजे चोहो बाजूनी शेतकऱ्यांची तुम्ही गळचेपी करणार आणि शेती त्यामुळं तोट्यात गेल्यानंतर शेतकऱ्यापुढं दुसरा पर्याय नसतो. तो घे बँकांचं घेतलेलं कर्ज फेडू शकत नाही आणि ते न फेटल्यामुळं त्याला कर्जमाफीची मागणी करावी लागते. दुर्दैवानं बाबासाहेब पाटील यांच्यासारखे अविचारी राजकारणी आज सत्तेवर बसल्यामुळं कुठंतरी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार मिळण्याऐवजी त्या ठिकाणी वेळेत मदत मिळत नाही, कारण यांची मानसिकता ही हीन दर्जाची आहे, खालच्या दर्जाची आहे. यांना बोलताना थोडीसुद्धा लाज शरम वाटत नाही आणि त्यानंतर ते ते दिलगिरी व्यक्त करतात कुणीतरी कान टोचल्यानंतर, त्या त्यानंतर ते कुठंतरी परत म्हणतात मला असं बोलायचं नव्हतं, माझ्याकडून चुकून असं वक्तव्य झालं. खरंच तुम्हाला जर शेतकऱ्याप्रती, इथल्या जनतेप्रती थोडी जरी आपुलकी असती तर तुमच्या मनामध्ये सुद्धा हा विचार आला नसता आणि तुम्ही असल्या पद्धतीची बेताल वक्तव्य केली नसती. बाबासाहेब पाटील हे फक्त चेहरा आहेत. या संपूर्ण मंत्रिमंडळाची मानसिकता पाहिल्यानंतर, ह्या लोकांची एक वृत्ती पाहिल्यानंतर शेतकऱ्याप्रती ह्यांची एक हीन दर्जाची भावना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेब हे वाचाळवीरांना कधीही प्रतिबंध करत नाहीत. वाचाळवीर हे सातत्यानं बोलत असतात, परंतु त्या वाचाळवीरांकडं फडणवीस साहेब हे दुर्लक्ष करतात. म्हणजे त्याचा दुसरा अर्थ अप्रत्यक्षपणे त्यांच्या बोलण्याला त्यांचं समर्थन असल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. खरं तर या महाराष्ट्राची परंपरा आहे सुसंस्कृत राजकारण, सुसंस्कृत व्यक्तींचा मंत्रिमंडळामध्ये समावेश. परंतु आज पाहिल्यानंतर, मंत्रिमंडळाची यादी पाहिल्यानंतर, मंत्रिमंडळाकडे पाहिल्यानंतर यातले पन्नास साठ टक्के लोक अतिशय गलिच्छ आहेत. कुणावर महिलांच्या महिलांना स्वतःचे कसले तरी फोटो पाठवल्याचे आरोप आहेत, कुणावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, कुणावर वेगवेगळे शोषण केल्याचे आरोप आहेत. आणि अशी मंडळी जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहेत. आणि ह्या लोकांच्या अवतीभोवती गुंड प्रवृत्तीचे लोक आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. त्यामुळं आज महाराष्ट्राची प्रतिमा एक पुरोगामी पुरोगामी राज्य म्हणून जी होती ती आता जवळजवळ पुसत चाललेली आहे. महाराष्ट्र हे बिहारला लाजवील अशा पद्धतीचं राज्य, अर्थात बिहारपेक्षाही आपली परिस्थिती विचित्र होत चाललेली आहे. पुण्यामध्ये असेल कोयता गँगचा प्रकार, बीडमध्ये तर दिवसाढवळ्या कित्येक खून झालेले आहेत. आणि त्या ठिकाणी राजकारणी लोकांनी जे आपली पेलावळ पाळलेली आहे त्या पेलावळीचा त्रास सर्वसामान्य जनतेला होतोय. तर या पुढच्या कालावधीमध्ये जनतेनं एक सुसंस्कृत लोकांना निवडून देण्याची भूमिका घेतली पाहिजे. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना किंवा गुंड प्रवृत्तीचे लोक जे पाळतात त्यांना राजकारणातून कशा पद्धतीनं बाजूला करता येईल या दृष्टीनं जनतेनं आता काम केलं पाहिजे. ह्या भ्रष्टाचारी लोकांमुळं, गुंड लोकांमुळं आज राज्याची प्रतिमा खराब होते. राज्यामध्ये मध्ये येणारे उद्योगधंदे भविष्यात बंद होतील आणि राज्यातील असलेले उद्योगधंदे बाहेर जातील अशी कुठंतरी एक शक्यता निर्माण झालेली आहे. तर बाबासाहेब पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातून हाकलून दिलं पाहिजे. पाठीमागं माणिकराव कोकाटे यांचं फक्त मंत्रिपद चेंज केलं, खांदेपालट केली, परंतु त्यांनासुद्धा मंत्रिमंडळातून हाकलून दिलं पाहिजे. आता ते दडतील की ते आमच्या पक्षाचे ते मंत्री नाहीत, सहकारी पक्षाच्या कोट्यातून त्यांचं मंत्रिपद आहे. पण कसं जरी असेल तर राज्याचे प्रमुख हे यांनाच अधिकार आहे की कुणाला मंत्रिमंडळात ठेवायचं आणि त्यांच्यावरच जबाबदारी आहे कुणाला मंत्रिमंडळातून काढायचं, कारण शेवटी त्यांच्या सरकारची प्रतिमा असे लोक मलिन करत असतात. मुळात ज्या सरकारला प्रतिमा असते त्यांचीच प्रतिमा मलिन होत असते, परंतु यांना प्रतिमाच नसल्यामुळं कुठंतरी ह्या पद्धतीनं आज कामकाज होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. तर बाबासाहेब पाटील यांचा आपण या निमित्तानं जाहीर निषेध करूयात आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांना हीन दर्जाचं बोलणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला सर्वसामान्य व्यक्तीनं एखाद्या माते फिरून चप्पलनं मारलं तर आश्चर्य वाटू नये अशी या ठिकाणी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. तर तुम्हाला काय वाटतं की नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.